तर मित्रांनो, कसे आहात? आज मी तुम्हाला लहान मुलांसाठी स्पेशल आपल्या गणपती बाप्पाची गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, आपल्या गोष्टीचं नाव आहे गणपतीची पृथ्वी प्रदक्षिणा. तर मित्रांनो, गणपती बाप्पाची पृथ्वी प्रदक्षिणा आणि गणपती बाप्पाला प्रथम पूज्य का म्हणतात याबद्दल मी तुम्हाला ही गोष्ट सांगणार आहे. तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यायची. मित्रांनो, एके दिवशी देवसभेत वाद झाला. वादाचा विषय होता यज्ञपूजन, हवन इत्यादी कार्यक्रमामध्ये सर्वात आधी कोणाची पूजा करावी. प्रत्येकाला हा सन्मान मलाच मिळावा असे वाटत होते आणि त्यामुळे जो तो मी इतरांपेक्षा कसा श्रेष्ठ आहे हेच पटवून देण्याचा प्रयत्न करीत होता. शेवटी सर्वजण ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांनाच निर्णय देण्यास सांगितले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, तुमच्यापैकी जे कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून सर्वप्रथम माझ्याकडे येईल तोच यज्ञादी कर्मामध्ये पूजेचा प्रथम मानकरी ठरेल. ते ऐकून सर्व देव आपापल्या वाहनावर बसून अतिवेगाने पृथ्वी प्रदक्षिणेस गेले. जो तो आपल्या वाहनाला वायुवेगाने दौडवीत होता. गणपती मात्र तेथेच थांबला आणि आपली तुंदलीतून सावरीत पिटुकल्या उंदरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा करणे शक्य नाही हे त्याला पक्के ठाऊक होते. यावर काय उपाय करावा असा विचार करीत असताना त्याला एक युक्ती सुचली. त्यामुळे त्याला आनंद झाला. तो उंदरावर बसून ब्रह्मलोकातून थेट कैलासावर गेला. तेथे भगवान शंकर आणि माता पार्वती एकमेकांशी गप्पागोष्टी करीत होत्या. गणपतीला उंदरावर बसून दुडूदुडू येताना पाहून दोघांमध्ये मोठी मौज वाटली. दोघांना मोठी मौज वाटली. त्यांनी त्याला येण्याचे कारण विचारले तेव्हा सर्व वृत्तांत सांगून तो म्हणाला, जो मुलगा आपल्या आईवडिलांचा मान राखतो, त्यांना नित्यनियमाने वंदन करतो, त्यांच्या आज्ञेचे पालन करतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे पुण्य लाभते असे धर्मग्रंथात लिहिलेले आहे. म्हणून मी आपल्याला वंदन करण्यासाठी आलो आहे. असे म्हणून त्याने त्या दोघांना नम्रपणे नमस्कार केला. उंदरावरून बसून त्यांना 7 प्रदक्षिणा घातल्या आणि त्याने आशीर्वाद घेऊन ब्रह्मलोकी गेला. त्यानंतर एक एक करून सर्व देवता ब्रह्मदेवाकडे गेल्या. तेव्हा सर्वात आधी गणपती तेथे पोचलेला हे ऐकून थक्कच झाला. तो कोठेही गेलेला नाही अशी त्यांनी ठाम समजूत होती. पण ब्रह्मदेवाने जेव्हा गणपतीच प्रथम पूज्य आहे असे निर्णय दिला व तो केवळ पृथ्वीवरच नव्हे तर संपूर्ण ब्रह्मांडाच्या 7 प्रदक्षिणा करून आला आहे असे सांगितले, तेव्हा सर्व देव मोठ्या संभ्रमात पडले. त्यांनी ब्रह्मदेवास प्रश्न केला, प्रभो, हे कसे शक्य आहे? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, माता ही पृथ्वी स्वरूप आहे आणि वडील हे भगवान नारायणाचेच मूर्ती असतात. भगवान नारायणाच्या शरीरात सर्व ब्रह्मांड राहते. या गणपतीने आपल्या आई वडिलांना वंदन करून त्यांना 7 प्रदक्षिणा घातल्या आहेत, तेव्हा तोच आद्य पूजनीय आहे. यावर देवता काय बोलणार? त्यांनी गणपतीच्या बुद्धिचातुर्याचे मनःपूर्वक कौतुक केले. अशा प्रकारे आईवडिलांवर श्रद्धा ठेवल्याने गणपती प्रथम पूज्य झाला. तर मित्रांनो, ही आहे या गोष्टीमागची खरी स्टोरी, रिअल स्टोरी. तर मित्रांनो, अशाच नवनवीन स्टोरी गोष्टी तुम्हाला जर लहान मुलांसाठी ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.